नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सत्याला मीरा समजावत असते की तुम्ही शांत व्हा, तेव्हा मात्र आता तो शांत होत नसतो, म्हणून ती म्हणत असते डोळे बंद करा आणि तुमची आवडती वस्तू एखादी तुमच्या डोळ्यासमोर आणा. तेवढ्यात मात्र सत्या डोळे बंद करतो आणि त्याला मीराच दिसते, त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर आनंद येतो. त्यानंतर मीरा म्हणते आता डोळे उघडा, आता तुमचं मन शांत झालं ना, तर तेव्हा तो होकार देतो. तो म्हणू लागतो की कसं काय तुला हे सगळं जमतं, प्रत्येक संकटातनं तू मात कशी काय काढू शकते. तेव्हा मात्र ती सांगते हे सगळं मी माझ्या दादांकडनं शिकलेली आहे. तेव्हा आता पुढे तो म्हणू लागतो पण ते जर आता असते तर खरंच किती बरं झालं असतं ना. तर मात्र पुढे मीरा म्हणते हो ना, पण त्यांनी जे मला शिकवलं आहे ना ते मी तुम्हाला शिकवणार आणि ते वर्ण बघतच असतील की खुशच होत असतील. असं म्हणून मात्र आता दोघेही खुश होत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता देविका मात्र त्याच्यासाठी मसाला दूध बनवते, तेवढ्यात मात्र आता तो दूध पिणार इतक्यातच निरुपमा तिथे येते आणि सत्या तिला म्हणतो बघ तुझ्या सुनेने माझ्यासाठी मसाला दूध बनवलेला आहे. तेव्हा आता लगेचच ती म्हणू लागते तू कोण आहे एवढं गोड दूध पिण्यासाठी, माझ्या सुनेने बनवलं आहे ना मग मीच पिणार. आणि ते मात्र इतकं प्रचंड तिखट असतं की आता इकडे निरुपमाच्या कानातनं दूर निघतो. तेव्हा मात्र आता लगेचच पुढे सत्या म्हणतो कोण काय करत आहे ना त्याच्यावर माझं बारीक लक्ष आहे, कारण हे सगळं करताना त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं असतं. आणि दुसरीकडे मात्र तेच दूध आता तो देविकाला सुद्धा प्यायला लावतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.